Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप चोवीस हेडलाईन्स. भारत पाकिस्तानच्या वाढत्या तणावाची जगभरात चर्चा, जी सेवन राष्ट्रासह बड्या राष्ट्रांच्या प्रतिक्रिया. भेकड पाकिस्तानच्या हल्ल्यात निष्पाप भारतीय नागरिकांचा मृत्यू, सरकारकडून दहा लाखांची मदत जाहीर. भारतीय महिला पायलटला पकडल्याचा दावा, पी I बीने पाकचा बुरखा टराटर फाडला. भारताच्या हल्ल्याची दाहकता हळूहळू दिसली, मसूद अझहरच्या दोन्ही मेहुण्यांसह पाच बड्या दहशतवाद्यांचा खात्मा, सर्वांची नावे समोर. बोलायचं नसतं तर डायरेक्ट ॲक्शन घ्यायची असते, भारत पाकिस्तान युद्धाबाबत शरद पवारांचं वक्तव्य. अजित पवारांसोबत हसत खेळत गप्पा, शरद पवारांनंतर एकत्र येण्यावर सुप्रिया सुळेही स्पष्टच बोलल्या. राज्यात बड्या अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द, युद्धजन्य परिस्थितीत वॉर रूम मॉक ड्रिल, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय. रावणवाडीत नवऱ्यानेच बायकोला संपवलं, पती पत्नीच्या भांडणात दीड वर्षीय चिमुकला अनाथ. राज्यात आणखी चार दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा मुक्काम, I am डीचे तीव्र इशारे. भारतासोबत फक्त इस्रायल, पाकिस्तानसोबत चीन, तुर्कस्तान आणि अझरबैजान, संरक्षण मंत्र्यांची संसदेत मुक्ताफळ. परभणी स्विमिंग पूलमध्ये बुडून पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा मृत्यू, तीन तासानंतर मृतदेह शोधण्यास यश. मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरानंतर शिर्डी साई संस्थान ही अलर्ट मोडवर, नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरातही मॉक ड्रिल. शरद पवारांनंतर आता भुजबळांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत स्पष्टच बोलले. देशासाठी बलिदान, काश्मीरमध्ये पाकड्यांशी लढताना मुंबईचा जवान शहीद, मुख्यमंत्र्यांकडून श्रद्धांजली. शरद पवारांचा पठ्ठ्या सरसावला, हातात बंदूक घेऊन सीमेवर जाण्यास तयार, तरुणांची मोठी फौज संघटित. संकट काळात विरोधी पक्ष सरकारच्या सोबत, केंद्र सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर काँग्रेसची पहिली प्रतिक्रिया.
आम्ही विचाराने एकच, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, शरद पवारांनी पत्ता टाकला. राज ठाकरे काय म्हणतात याला महत्त्व नाही, ऑपरेशन सिंदूरवर मुख्यमंत्री फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. देशात आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखे, चार महिन्यात पालिकेच्या निवडणुका घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. श्रेय जाते फक्त पवार साहेबांना, ऑपरेशन सिंदूरनंतर श्रेयवादाची लढाई, पण शरद पवारांचा थेट मोदींना फोन. काँग्रेस सरकारने दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर दिलं नाही, मुरलीधर मोहोळांचा दावा. मोदी सरकारचं तोंड भरून कौतुक. विठोबाच्या पंढरीत अल्पवयीन हातात गावठी पिस्तुलासह जिवंत काडतूस. पुण्यात दुचाकीवरील मृतदेहाचं गूढ उलगडलं, बापाची पैशाची मागणी, सुनेचा विरोध, कडाक्याचं भांडण अन जीव संपवण्याचा प्रयत्न. डॉक्टर शिरीष वळसंगकर मृत्यू प्रकरणात आता मोठी मागणी, गूढ गोष्टींच्या उलगडण्याची शक्यता. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.